आणि आता खूप गती. मला खूप आनंदाने सांगायला आवडेल की निलंगा तालुक्यात जिल्ह्यामध्ये टॉपला आहे. किती विरोध होऊ द्या, विरोध करतात पण कामाला चुकत नाही. ते बोलतील, अधिकाऱ्यांना बोलतील, तिकडे येऊन काय चार गोष्टी मांडतील, मांडण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात, पण कामाला चुकत नाहीत निलंगेकर. त्यामुळे निलंगा तालुक्यात यायला, काम करायला, इथल्या शिक्षकांशी बोलायला एक वेगळा आनंद असतो. जे विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून म्हणजे आपण सगळ्यांनी हा विचार केला पाहिजे की विज्ञान भेटतो, बोलतो, अनेक इथले शिक्षक मित्रमैत्रिणी मला लातूरमध्ये भेटतात, बोलतात, तेव्हा निलंग्याच्या कामाच्या पद्धतीचं एक वेगळं कल्चर आहे. म्हणजे इथे एक तर मला सगळ्यात मान्यच करावं लागेल की तुमच्या सगळ्या लोकांची युनिटी खूप चांगली आहे शिक्षकांची, आणि ही खरोखर मानावी लागेल. त्या युनिटीमधून खूप चांगलं काम गुणवत्तेचं असेल किंवा इतर उपक्रम असेल तर ते खूप चांगल्या पद्धतीने इथे कार्यान्वित केले जातात. मग याच्यामध्ये गट शिक्षणाधिकारी कार्यालयाचा पण जो स्टाफ आहे सगळा, त्यांच्यासोबत पण मी काम केलंय किंवा आता जिल्ह्यावरून पण काम करत असताना जेव्हा आम्ही बघतो ना, प्रतिसाद देण्याची पद्धत निलंगा तालुक्याची असेल, अधिकाऱ्यांशी बोलण्याची पद्धत निलंगा तालुक्याची असेल किंवा एकूणच काम करण्याची पद्धत. आमच्या अरुण सोळंके सर योजनाला इतका विरोध करतात, ते योजना विभाग माझ्याकडून आल्यापासून मला असं वाटतं की त्यांचं माझं कुठल्या दिवशी काय आता भांडण होईल कुठल्या कुठे, पण ते मला म्हणतात मॅडम मी तुम्हाला भांडणारच. मी म्हणलं भांडत जा, तुमचा हक्क आहे. शिक्षक संघटनांनी नाही भांडायचं तर भांडायचं कोणी ना आपल्या बरोबर, आणि तो त्यांचा हक्क आहे ना, तुमच्या प्रश्नासाठी भांडतायत ते. ते मला म्हणतात मी घरी येऊन जेवण करेल, तुम्ही माझ्याकडे जेवायला या, आपण चहा पिऊ, कॉफी पिऊ, पण भांडणार मी तुम्हाला. आणि त्यांचा इतका विरोध होता, म्हणजे आता नऊ साक्षर उल्हासचा कार्यक्रम तुमच्या सगळ्यांपर्यंत तो आला असेल आणि आता खूप गती. मला खूप आनंदाने सांगायला आवडेल की निलंगा तालुक्यात जिल्ह्यामध्ये टॉपला आहे. किती विरोध होऊ द्या, विरोध करतात पण कामाला चुकत नाही. ते बोलतील, अधिकाऱ्यांना बोलतील, तिकडे येऊन काय चार गोष्टी मांडतील, मांडण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात, पण कामाला चुकत नाहीत निलंगेकर. त्यामुळे निलंगा तालुक्यात यायला, काम करायला, इथल्या शिक्षकांशी बोलायला एक वेगळा आनंद असतो. जे विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून म्हणजे आपण सगळ्यांनी हा विचार केला पाहिजे की विज्ञान प्रदर्शन का शासनाने आयोजित केली आहेत, तर फार सुंदर एक कवितेची ओळ आहे की पंख लेऊनी विज्ञानाचे गुपित विश्वाचे जाणूया. ह्या विश्वाचं जर काही गणित आपल्याला उलगडायचं असेल, प्रत्येक घटना किंवा प्रत्येक गोष्ट जी घडते त्याच्या पाठीमागे काहीतरी एक कार्यकारण भाव आहे. प्रत्येक गोष्ट घडण्यामागे एक कारण आहे. ते कारण काय आहे त्याचा शोध घेणं म्हणजे विज्ञान विषय शिकणं आहे. आणि आमच्या अनेक शिक्षक, मला इथं आता काही जणांचे चेहरे आणि नावं दिसत आहेत की खूप चांगल्या पद्धतीने हसत खेळत विज्ञान शिकवत आहेत. मी आर्ट्सची विद्यार्थी आहे, मला विज्ञान कधीच आवडलं नाही. आणि कुठला विषय आवडावा किंवा न आवडावा त्याच्यामध्ये शिक्षकांची भूमिका फार महत्वाची असते. म्हणजे मला गणित पण कधी आवडलं नाही, मास्तर मार्क.